सर्वप्रथम आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आजची पत्रकार परिषद ही जुन्नर वन विभागातला जो मानव बिबट संघर्ष, वाढता संघर्ष आहे, तर त्याच्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. मी सर्वप्रथम स्पष्टपणे आणि नम्रपणे नमूद करू इच्छितो, कुणीही असं समजू नये की आजची पत्रकार परिषद ही कुणीही केलेल्या बेछूट आरोपांना उत्तर देण्यासाठी नाही. म्हणजे कुणाच्याही बेछूट आरोपांना उत्तर देण्यासाठी ही पत्रकार परिषद नाही. तर जुन्नर वन विभागाकडून मागच्या 25 वर्षाचा जो इतिहास आहे मानव बिबट संघर्षाचा या विभागातला, तर या संघर्षाच्या हाताळणीमध्ये जुन्नर वन विभागाचे प्रयत्न होत आहेत आणि मागच्या 2-3 वर्षामध्ये जे प्रयत्न विशेष करून चाललेले आहेत, कारण घटना सातत्यानं वाढत आहेत, बिबट्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळं साहजिकच मानव बिबट संघर्ष वाढलेला आहे. आणि त्यामध्ये जुन्नर वन विभाग प्रोॲक्टिव्हली, सक्रियतेनं आणि उत्स्फूर्तपणे अनेक निर्णय घेतोय आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून हा संघर्ष हाताळण्यासाठी प्रामाणिकपणे काम चालू आहे. साधारणपणे जो वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचा जो स्टडी झाला 2019-20 पासून या विभागामध्ये मानव बिबट संघर्षाच्या हाताळणीसाठी बिबट्यांच्या अधिवास, त्यांची वागणूक, त्यांची संख्या, त्यांचा खाण्याचा पॅटर्न या सगळ्याच्या दृष्टिकोनातून एक स्टडी झाला आणि त्यामधून असं निदर्शनास आलं की या विभागामध्ये प्रति 100 चौरस किलोमीटरला साधारण 7 बिबटे आहेत. म्हणजे या विभागाचं भौगोलिक क्षेत्र 4 तालुक्याचं, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर यामध्ये साधारणपणे एकूण बिबट्यांची संख्या प्रति चौरस किलोमीटरला 7 याप्रमाणे एक 350 ते 400 असावी असा एक अंदाज आहे. तर यामुळं आणि विशेष करून काही भागामध्ये हॉटस्पॉट्स तयार झाल्यामुळं काही भागामध्ये विशेष करून जुन्नरचा जो पूर्व भाग आहे आणि शिरूर तालुक्याचा पश्चिम भाग आणि आंबेगाव तालुक्याचा पूर्व भाग यामध्ये 5 ते 6 असे हॉटस्पॉट्स तयार झाले जिथं डेन्सिटी यापेक्षा पण जास्त आहे. म्हणजे साधारण त्या ठिकाणी 20 ते 25 बिबटे कमी क्षेत्रामध्ये प्रत्येक हॉटस्पॉटमध्ये आहे आणि साहजिकच त्यामुळं बिबट्यांचा आणि मानवाचा नेहमीच संपर्क येतो आणि संघर्ष होत राहतो. आता वन विभाग या दृष्टीनं काय करता येतं, जेव्हा केव्हा अशी घटना घडते किंवा जेव्हा बिबट्या दिसतो, लोक <clears throat> घाबरलेले असतात, तर अशा परिस्थितीमध्ये तातडीनं पिंजरा लावला जातो आणि बिबट्याला पकडलं जातं. तर त्यावेळेस असा विचार कुठेही केला जात नाही की वन्यजीव संरक्षण अधिनियमामध्ये जी तरतूद आहे, वरिष्ठ कार्यालयाचं, विशेष करून चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन जे आहेत राज्याचे, त्यांची परमिशन घेण्याची वाट न पाहता आपण तातडीनं फक्त फोनवरून परमिशन घेऊन लगेचच तो बिबट्या पकडला जातो आणि नागरिकांच्या अडचणीचं समाधान करण्याचा प्रयत्न केला जातो. बाकी विशेष प्रयत्नामध्ये मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही असं केलेलं आहे की साधारण 2022मध्ये, ऑक्टोबरच्या 2022मध्ये इथल्या शेतकरी बांधवांना रात्रीच्या वेळेला पाणी भरायला जावं लागतं. त्यामुळं कारण विद्युत पुरवठा हा रात्रीच असतो, दिवसा नसतो. तर त्या दृष्टीनं वन विभागाचं हे काम आहे किंवा नाही हा विचार न करता आम्ही महावितरणला एक प्रस्ताव पाठवला की इथल्या बिबट प्रवण गावांना, संवेदनशील जी गावं आहेत, अतिसंवेदनशील गावं आहेत, अशा गावांसाठी दिवसा विद्युत पुरवठा करावा आणि सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. त्याशिवाय जे हॉटस्पॉट आहेत त्या भागामध्ये जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न आहे जास्त जास्त प्रमाणामध्ये. जनजागृती तर इथं साधारण 20-25 वर्षापासून नेहमीच होत आलेली आहे, परंतु ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. जनजागृती एकदा करून होत नाही. त्यामुळं आम्ही बेस कॅम्प तयार केलेत. पहिला बेस कॅम्प 8 महिन्यापूर्वी पिंपरखेड इथं शिरूर तालुक्यात सुरू केला आहे, ज्या ठिकाणी 11 सदस्य आहेत, जे काही रोजंदारी मजूर आहेत आणि काही कर्मचारी आहेत. तर अशा लोकांच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून 24/7 जनजागृती केली जाते. दुसरा बेस कॅम्प तयार केला आहे नगदवाडीला, जो की जुन्नर तालुक्यात आहे, जो की दुसरा हॉटस्पॉट आहे इकडचा, म्हणजे एडगाव डॅमच्या कमांड एरिया. त्या भागामध्ये बिबट्यांची संख्या खूप जास्त आहे, त्यामुळे तिकडे पण बेस कॅम्प तयार केलेला आहे आणि तो बेस कॅम्प 21 मार्च 2024 पासून सुरू झालेला आहे. परंतु त्याच दरम्यान असं झालं की <clears throat> याच भागामध्ये साधारण 4 घटना घडल्या.
11 मार्च 2024 उंब्रजमध्ये एक घटना झाली. एक 4 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला, सुदैवानं तो वाचला. त्यासाठी सगळ्या लोकप्रतिनिधी, पत्रकार आणि वन विभागाचे प्रयत्न आणि डॉक्टरांचे प्रयत्न यामुळं त्याला वाचवण्यात यश आलं. दुसरी घटना 11 एप्रिलला त्याच भागामध्ये झाली, शिरोलीमध्ये. मेंढपाळ बांधवांचं एक 1.5 वर्षाची मुलगी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडली. त्यानंतर मे महिन्यामध्ये ऑल ऑफ सडन 3 घटना झाल्या, 5 मे, 8 मे आणि 10 मेला. 5 मेला एक महिला गंभीर जखमी झाली, ती वाचली. तिला उपचार करण्यासाठी वन विभागाने जे काही प्रयत्न करायचे होते ते केले. आणि 8 मेला एक 8 वर्षाचा बालक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडला. अतिशय दुर्दैवी घटना घडली. आणि 10 मेला एक 45 वर्षाची महिला बाजरीची राखण करत असताना मृत्युमुखी पडली. तर अशा घटना ऑल ऑफ सडन झाल्या. तर त्यावेळेस म्हणजे साहजिकपणे लोकांच्या मनामध्ये होतं की वन विभाग काही करत नाही, परंतु आम्ही तिथं काम सातत्यानं करतच होतो. परंतु एकदम त्या 3 घटना झाल्या आणि त्यावेळेससुद्धा काही <clears throat> साहजिक भावना किंवा नैसर्गिक भावना लोकांमधून उत्पन्न झाली की आणि रागामधून काळवाडीच्या घटनेच्या संदर्भामध्ये वनकर्मचाऱ्यांवर मारहाणीचा प्रकार झाला. परंतु एक नैसर्गिक भावना आहे, लोकांचा रोष आहे, एक जीव गेलाय, हे लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी कोणतीही कायदेशीर कारवाई करायची नाही असं ठरवलं होतं जाणीवपूर्वक. परंतु पिंपरी पेंढारला जेव्हा घटना झाली 10 मेला, तेव्हा लोकांचा रोष खूप जास्त होता आणि जनभावनेचा उद्रेक झाला होता. काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना उचकवलं आणि काही महिलांना पुढं करून सुद्धा वनकर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. आणि एका गंभीर हल्ल्यामध्ये एक महिला वनरक्षक आमच्या त्या गंभीर जखमी झाल्या. खरं म्हणजे त्यांचा जीवही जाऊ शकला असता, परंतु सुदैवानं त्या वाचल्या. आजही त्यांना बोलता येत नाही, म्हणजे त्यांची वाचा गेलेली आहे सध्या 15 दिवस झालं तरी. परंतु ह्या अशा गंभीर घटनेनंतर कोणीही कायदा हातात घ्यायचं कारण नसताना कायदा हातात घेण्यात आला आणि नाईलाजानं वन विभागाला त्या केसमध्ये पोलीस केस करावी लागली. पोलिसांकडे तक्रार देऊन गुन्हे दाखल करावे लागले. कारण वनकर्मचारी हे सातत्यानं काम करत असतात. कधी आगीची घटना होते, कधी बिबट्याचा हल्ला होतो, म्हणजे हे सातत्यानं सुरू असतं ह्या विभागामध्ये, कारण रोज कुठं ना कुठं चाललेलं असतं. आणि मनुष्यबळाचा विचार केला तर घडणाऱ्या घटना आणि एकंदरीत कामाचा व्याप या दृष्टीनं मनुष्यबळ कमी आहे, तरी तुटपुंज्या मनुष्यबळामध्ये आमचं काम चाललेलं असतं. परंतु लोकांमध्ये एक असा संभ्रम निर्माण झाला आहे की वन विभाग काही करत नाही. हा संभ्रम दूर करणं गरजेचं होतं, त्यामुळं आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर वन विभाग नेमकं काय करतोय हे सांगणं सुद्धा गरजेचं होतं. काही लोकांनी गैरसमज पसरवून सुद्धा या घटनांचं गांभीर्य वाढवलं किंवा जो रोष निर्माण झाला त्याच्यामागे काही यूट्यूब चॅनलनी बिबट्या हा त्या क्षेत्रामध्ये सोडला गेला वन विभागाकडून आणि त्यामुळं महिलेचा जीव गेला, अशा पद्धतीची चुकीची बातमी पसरवली, अफवा पसरवली, त्यामुळे सुद्धा लोकांचा रोष वाढलेला होता. परंतु कोणत्याही स्थितीमध्ये कायदा हातात घेणं अपेक्षित नव्हतं आणि नाईलाजानं आम्हाला तो गुन्हा दाखल करावा लागला. परंतु असं नाही की गुन्हा दाखल झालाय आणि आमची जबाबदारी सगळी संपली, कारण आम्ही संवेदनशील आहोत, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. सगळे इथे जे बसलेले आहेत अधिकारी, जे काम करणारे कर्मचारी आहेत ते सुद्धा बरेचसे म्हणजे शेतकरी कुटुंबातून आले आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत किंवा <clears throat> त्यांना रोज भेडसावणारे जे समस्या आहेत बिबट्याची, त्याविषयी आम्हाला जाणीव नाही असं बिलकुलच नाही. नाहीतर मग आम्ही 1.5 वर्षापूर्वी महावितरणला प्रस्ताव पाठवलाच नसता, जो की या विभागामध्ये 25 वर्षापासूनची समस्या असताना कधीही असा प्रयत्न झाला नव्हता, पण तो आम्ही केला. त्याशिवाय बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन <clears throat> नसबंदी करणं आवश्यक आहे बिबट्यांची, जेणेकरून भविष्यातले प्रश्न नियंत्रणात राहतील आणि बिबट्यांचं आणि माणसाचं इथलं जगणं हे सुलभ होईल आणि कोणतीही मनुष्यहानी होणार नाही, या दृष्टीनं आम्ही नसबंदी बिबट्यांची करावी असा देशातला पहिला प्रस्ताव आम्ही पाठवला जानेवारी 2024मध्ये. त्याच्यासाठी फार मोठा अभ्यास वगैरे त्याच्या पाठीमागं होता आणि वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये कोणतीही अशी तरतूद नसताना सुद्धा केंद्र शासनाने निर्णय घेणं गरजेचं आहे याच्यामध्ये, म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याशिवाय मागाशी सांगितलंच मी, बेस कॅम्प तयार करून आम्ही सातत्यानं जनजागृती करतोय. याशिवाय मेंढपाळ बांधवांच्या संदर्भामध्ये सुद्धा एक घटना घडली होती, त्यांना सुद्धा जनजागृती करून त्यांना टेंट, तंबू त्यांच्या संरक्षणासाठी खरेदी करण्याच्या बाबतीत आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे आणि गरज पडली तर त्यांना आम्ही भविष्यामध्ये वन विभागाकडून काही मदत करण्याचा सुद्धा प्रयत्न करू. परंतु सगळं वन विभाग करणं शक्य नसतं, कारण वन विभागाच्या मॅन्डेटमध्ये जेवढ्या गोष्टी असतात त्याच्यापेक्षा बाहेर जाऊन सुद्धा आम्ही करायचा प्रयत्न करतो.
चौथा मुद्दा आहे की बिबट्यांची वाढती संख्या नसबंदीनं नियंत्रित करता येईल, पण त्याला 2-3 वर्ष लागू शकतील रिझल्ट्स मिळायला आपल्याला. तर म्हणून मागच्या 2 वर्षापासून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो की आपण जिथे सध्या बसलेलो आहोत त्या माणिकडोह बिबट निवारा केंद्राचं विस्तारीकरण करण्यासाठी पाठपुरावा आम्ही करतोय आणि त्याला यश आलेलं आहे. साधारण आज रोजी या निवारा केंद्राची क्षमता 40 बिबट्यांना आपण इथं ठेवू शकतो, परंतु याला लागून जी इरिगेशन डिपार्टमेंटची जागा आहे ती मार्च 2024ला आम्ही त्यांच्याकडे जे काही शासकीय भरणा करायचा होता तो केलेला आहे. 1.25 कोटी रुपये भरून ती जागा आता हस्तांतरित झालेली आहे. 12.5 हेक्टर जागा मिळालेली आहे. त्यामध्ये साधारणपणे 100 बिबटे ठेवले जातील एकूण, म्हणजे अजून 60 अशी क्षमता वाढणार आहे आणि त्यामुळं निश्चितपणे आपल्याला मदत होणार आहे. ही समस्या आणि हा संघर्ष हाताळण्यासाठी तातडीची उपाययोजना होणार आहे, कारण एक वर्षभरातच हे विस्तारीकरण पूर्ण होऊन जाईल, कारण हे तातडीनं करणं गरजेचं आहे. त्यामुळे ते आम्ही निश्चितपणे करू. त्याची कार्यवाहीसुद्धा सुरू झाली आहे. त्याशिवाय इनोव्हेटिव्ह गोष्टी आणखी आम्ही करतो आहोत. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा वापर लोकांना बिबट्याचं अस्तित्व दाखवण्यासाठी किंवा अलर्ट्स देण्यासाठी काही प्रायोगिक तत्वावर जिथं हॉटस्पॉट आहेत अशा हॉटस्पॉटच्या ठिकाणी आळेफाटा आहे, त्यानंतर नारायणगाव आहे, मंचर आहे, तर जिथं मानवी वस्तीमध्ये किंवा जवळपास बिबटे येतात तर तिथं <clears throat> लोकांना तातडीनं कळावं आणि लोक जनता जागरूक व्हावी, कोणतीही मनुष्यहानी होऊ नये या दृष्टीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या पद्धतीचे कॅमेरे बसवून अलर्ट्स जनरेट करणे आणि अलार्म्स देणे अशा पद्धतीची उपाययोजना पुढच्या एक महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. आणि ते जर यशस्वी झालं तर त्याचं रेप्लिकेशन मोठ्या प्रमाणात सुद्धा केलं जाणार आहे. कारण असा प्रयोग ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये झाला, जो की वन्यजीव विभागामध्ये पहिला प्रयोग झाला. प्रादेशिक वन विभागामध्ये हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होणार आहे. जुन्नर वन विभागामध्ये इथली बिबट्यांची समस्या लक्षात घेऊन तो केला जाणार आहे. तर अशा पद्धतीच्या उपाययोजना वन विभाग करतो आहे. त्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, इथले माजी आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, अतुलजी बेनके, शरददादा सोनवणे यांची मदत सातत्यानं होत असते. त्याचबरोबर खासदार साहेब डॉक्टर अमोल कोल्हे हे पण वेळोवेळी आवाज उठवत असतात आणि शासकीय प्रशासकीय पातळीवरती त्यांची मदत होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सध्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचीसुद्धा सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन होत असतं. काही दिवसापूर्वी नैसर्गिक आपत्तीचा प्रसंग असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि सध्या आपल्याकडं पिंजऱ्यांची कमतरता आहे. 300 पिंजऱ्यांची आवश्यकता आहे, तर 150 पिंजरे आपल्याकडे आहेत सध्या. तर बाकी जे 150 पिंजरे आणखी आवश्यक आहेत ते पुढच्या 2 महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. त्याच्या संदर्भात माननीय अजितदादांनी आश्वस्त केलेलं आहे. त्याशिवाय रेस्क्यू वाहनं आम्हाला लागणार आहेत, ती सुद्धा त्यांनी देण्याचं आश्वस्त केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आणखी एक उपाययोजना तातडीची करण्यासाठी, जसं व्याघ्र प्रकल्पामध्ये स्पेशल टायगर प्रोटेक्शन फोर्स असतो, STPF, जो की पेंच व्याघ्र प्रकल्पात आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्पात आहे, तर तशा पद्धतीने इकडं बिबट्यांच्या प्रश्नामुळं स्पेशल प्रोटेक्शन फोर्सची मागणी आम्ही करतोय आणि ते सुद्धा उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने सरकारी पातळीवर निश्चित आम्हाला मदत होईल अशी आशा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाकडून पण याच्याबद्दल सातत्यानं पाठपुरावा आणि विचारणा होत असते, मार्गदर्शन होत असतं जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात आणि कठीण प्रसंग येतात. त्यामुळं आम्ही जे काही प्रस्ताव पाठवू त्याच्यामध्ये कुठेही शासकीय पातळीवर अडचण येणार नाही अशी अपेक्षा आहे आम्हाला. पत्रकार बांधव म्हणून आपलं सुद्धा यामध्ये सातत्यानं आम्हाला सहकार्य राहिलेलंच आहे, इथून पुढेही राहील अशी अपेक्षा आहे.